नमस्कार, पुन्हा एकदा मी शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं आमच्या सहकाऱ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुमचं स्वागत आहे सर. सर, तुमचं पण स्वागत आहे. आज 4 डिसेंबर आहे. आजच्या नियोजनाप्रमाणे जे तिसरीची जी परख सर्वेक्षणची आहे त्या पद्धतीनं येईल, कदाचित 3 नंतर व्हिजिट होईल URCची आणि काही अनेक ठिकाणाहून पेपर वगैरे बघायला येतील, तो आपला भाग आहे. पण मला वाटतं 14 नोव्हेंबरला आमचे हे सर हजर झालेले आहेत, श्रीराम पोपटराव वाघ सर. आणि आमचे संतोष सर पण आपल्या शाळेलाच आहेत तिसरी चौथीच्या वर्गाला, परंतु काही निवडणुकीच्या कामासाठी त्यांना ते गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवस शाळेत अशा पद्धतीने केलं. पण आज मात्र खऱ्या अर्थानं आम्ही एकत्र आलेलो आहे. खूप छान, धन्यवाद. विशेष म्हणजे तिसरी चौथीच्या मुलांना आमच्या संतोष सरांची इतकी आठवण येते. गेल्या 10-12 दिवस झालं ते निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यामुळे, पण मुलांची त्यांच्याशी असलेला संबंध खूप समाधानकारक आहे. मुलं त्याची आठवण काढतात. तर आज मात्र तिसरी चौथीच्या माध्यमातून ते मुलांना भेट देतील. आणि आमचे हे वाघ सर म्हणजे आमचे श्रीराम सर, डाटा एंट्री पण आहे, पण पहिलीच्या दुसरीच्या वर्गासाठी पण त्यांना सहकार्य करता येईल. माझं तुमच्या दोन्ही वर्गांना खूप सहकार्य राहिला. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.